उबाठाची ही शिवसेना दैनंदिनी निर्मिती प्रमुख असणारी सर्व टीम आज माननीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करीत आहेत. त्यांचंही मनापासून स्वागत. यानंतर मानव आधार फाउंडेशनचे सुनील चौधरी संस्थापक अध्यक्ष, ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी खाली थांबायचं. आता दुसरा नेवद्यावरती ज्यांचे झाले असेल प्रवेश त्यांनी खाली थांबायचं आहे. त्यानंतर सुनील चौधरी, नयन सिंग, महेश शर्मा, संजय सोलंकी, जगदीश कुमावत, सुरेश चौधरी, खेताराम चौधरी, प्रवीण चौधरी, दिनेश चौधरी, नरेश प्रजापती, राजेंद्र मुळे, संजय देशमुख, नंदराम चौधरी, नाथाराम चौधरी, दीपेश बावस्कर यांचाही आज शिवसेना पक्षात त्यांनी आज जाहीर प्रवेश केलेला आहे. मानव आधार फाउंडेशन महाराष्ट्र सुनील चौधरी संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली त्यांची सर्व टीम आज शिवसेना पक्षात दाखल झालेली आहे. बोला शिवसेना प्रमुख श्रीमान balasaheb thackeray यांचा, शिंदे साहब आगे बढो. पुढचं काय? मानव आधार फाउंडेशन उबाठाच्या पुन्हा जिल्हा प्रमुख, महिला आघाडी जिल्हा प्रमुख कल्पनाताई थोरवे, उरण या विभागातील ॲडव्होकेट योगेशजी यांचाही, बापर्डेकर यांचाही आज माननीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर. जा ना पुढे जा, जा पुढे जा. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया थोडा आता खाली थांबायचं आहे प्लीज जरा. चला चला. योगेश बापर्डेकर ॲडव्होकेट उरण विभाग यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश.
पलीकडून या ते त्यांना बोलतो समोर ना साहेब, समोर.
चला चला, ज्यांनी झालं त्यांनी स्टेजवरून थोडं खाली यायचं आहे, दुसऱ्यांना जागा करून द्यायची आहे. झालं असेल त्यांनी बाजूला या, ज्यांचा प्रवेश आहे त्यांनी पुढे या. माननीय साहेबांच्या उपस्थितीत ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी स्टेजच्या खाली थांबायचं आहे आणि बाकीच्यांनी स्टेजवर यायचं प्रवेशासाठी. सर्वांचं शिवसेना पक्षात मनापासून स्वागत. संभाजी थोरवे उबाठा गटाचे विधी विभागाचे पुणे प्रमुख, त्यानंतर श्रीमती कल्पनाताई थोरवे उबाठाच्या नगरसेविका पुणे आणि महिला आघाडी जिल्हा प्रमुख पुणे यांचाही शिवसेना पक्षात आज माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर, कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आणि बाळासाहेबांचे विचार ज्यांनी पुढे नेले ते आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत आज सर्व उबाठातील पुणे जिल्ह्यातील हे सर्व पदाधिकारी आज शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करतायत. तसेच आगरी कोळी समाजाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधला त्यांचा सेल आहे, उपाध्यक्ष आगरी कोळी समाज राष्ट्रवादी काँग्रेस मनोहर ठाकूर यांचाही आज साहेबांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे, त्यांचाही मनापासून स्वागत. Hello hello.
Shivsena पक्षात आज ज्यांचे ज्यांचे प्रवेश झाले त्या सर्व मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं, विशेष करून उबाठा गटातून आलेल्या आणि शिवसेना पक्षात सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद.